ज्यांनी तुम्हाला आम्हा सर्वांना जगण्याचा अधिकार दिला, या देशाला राज्यघटना दिली, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, आदरणीय अण्णाभाऊ साठे यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहापूरच्या तालुक्यामध्ये तुम्हा आणि आम्हा सर्वांचं एक मनामध्ये असलेलं नाव बाळ्या मामा अशी याची ओळख फक्त तुमच्या भिवंडीपुरती नसून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. अशा बाळ्या मामांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांकडनं उमेदवारी मिळाली म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. या व्यासपीठावरती उपस्थित खासदार बाळ्या मामा, हा शब्द मी चुकून वापरत नाहीये, कारण येणाऱ्या दिवसामध्ये हे नाव आणि हे चित्र तुम्हाला दिल्लीच्या संसदेच्या सभागृहामध्ये दिसेल याची मला खात्री तुमच्या या उपस्थितीमध्ये दिसते. यासोबतच या व्यासपीठावरती उपस्थित माझे ज्येष्ठ सहकारी आमदार आणि स्टार प्रचारक आदरणीय सुनील भुसारा साहेब, या ठिकाणी महिलांच्या नेत्या माझ्या ज्येष्ठ ताई विद्याताई, यासोबतच या व्यासपीठावरती उपस्थित माझे सर्व सहकारी, या ठिकाणचे माजी आमदार पांडुरंग बोर्राजी आणि सर्व माझ्या या सर्व या एकत्रित चळवळीमध्ये असलेले माझे सर्व सहकारी, या सर्व सहकार्यांच्या सोबत तुम्ही उपस्थित सर्व माझे त्या ठिकाणी बांधव आणि भगिनी, खऱ्या अर्थाने निवडणुकांची सुरुवात झालेली आहे हे लक्षात येतं ज्या वेळेला घराच्या बाहेर असलेल्या दरवाजावरती एखादा उमेदवार एखादा त्या ठिकाणी मॅनिफेस्टो घेऊन, जाहीरनामा घेऊन आपल्या दरवाजाच्या बाहेर उभा असतो की मी तुमचा उमेदवार आहे आणि हा माझा जाहीरनामा आहे. पण सातत्याने त्या जाहीरनाम्यामध्ये ज्या वेळेला आपल्याला पाहायला मिळतं की तुम्हाला मी चांगले रस्ते देईन, पाणी देईन, वीज देईन वगैरे वगैरे, त्यावेळेला लक्षात येतं की त्या माणसाची कुवत ही दिल्लीच्या सभागृहामध्ये बसण्याची नाही, तर त्याची कुवत ही नगरपालिका, नगर परिषदेमध्ये, महानगरपालिकेमध्ये एका नगरसेवकाच्या माध्यमातून बसण्याची हे लक्षात येतं. पण आज जेव्हा जाहीरनाम्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, आज या इंडिया आघाडीच्या माध्यमातून जेव्हा जाहीरनाम्यामध्ये या देशातल्या, या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची जनगणना केली जाईल असा पहिला मुद्दा घेतला जातो, त्या लक्षात येतं की ही इंडिया आघाडीची बैठक आहे आणि या इंडिया आघाडीचा उमेदवार आहे.
हे तुम्ही आणि आम्ही आवर्जून प्रत्येक घराघरामध्ये जाऊन सांगितलं पाहिजे. हे तुमचं आणि आमचं काम आहे. याचं कारण एवढंच की आज या महाराष्ट्रामध्ये काही एक हजार नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगरपंचायती, पंचायत समिती, ग्रामपंचायती बिना निवडणुकीच्या गेल्या सहा सात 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 आठ आठ नऊ नऊ वर्षापासून प्रलंबित आहे, रखडलेल्या आहे. त्या फक्त आणि फक्त एकच कारणासाठी की आज या देशाची जातीनिहाय जनगणना होत नाहीये. मित्रांनो, तुम्हाला आणि आम्हाला, तुमच्या आणि आमच्या पुढच्या पिढीला जर चांगलं भविष्य हवं असेल, उज्ज्वल भविष्य असेल, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे अशी गोष्ट, अशी घटना त्या ठिकाणी त्या घटनेमध्ये नमूद केली होती, ती जर पुढे न्यायची असेल तर तुम्हाला आणि आम्हाला इंडिया आघाडीच्या माध्यमातून जो कोणी उमेदवार तुमच्या दरवाजावरती येईल, जो जातीनिहाय जनगणना करण्यासाठी तयार असेल, हे ठामपणे सांगेल, त्याच्या पुढचं जाऊन बटन तुम्ही दाबून या. हे मी निश्चितपणे सांगतो, कारण ते बटन फक्त आणि फक्त इंडिया आघाडीच्या उमेदवाराचं असेल ह्याची मला खात्री आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, इंडिया आघाडी, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, यांच्या अजेंडामधला पहिला, जाहीरनाम्यामधला पहिला पहिली गोष्ट आहे. पण त्यासोबतच विद्याताई, आर एस एस सारखी संघटना यांनी जातीनिहाय जनगणनेला स्पष्टपणे विरोध केलेला आहे. आज या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कुत्र्या मांजरांची, गाई बैलांची, गुराढोरांची जनगणना होते, पण या महाराष्ट्रामध्ये तुम्हा आणि आम्हा माणसाची जनगणना होत नाही हे लक्षात घेऊन चाला. साडेपाचशे कोटीची शिष्यवृत्ती ओबीसीच्या लोकांसाठी, ओबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या पुढच्या भवितव्यासाठी घडण्यासाठी, उच्च विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी दिली गेली होती. पण त्या साडेपाचशे कोटीची शिष्यवृत्ती ही पाचशे कोटीवरती आली, पाचशे वरनं पन्नास कोटीवरती आली, पन्नास वरती ती झिरो झाली आणि आज तागायत ती ती शिष्यवृत्ती त्याची पुनरावृत्ती झाली नाहीये, ती शिष्यवृत्ती पुन्हा त्याची त्या ठिकाणी स्थापना झालेली नाहीये, ती शिष्यवृत्ती केंद्रातनं पुन्हा मंजूर झालेली नाहीये. एकीकडे राज्यामध्ये, देशामध्ये सरकार सांगतं की आम्ही ओबीसीचे सरकार आहोत, आम्ही मागासवर्गीय सरकार आहोत, आम्ही गरिबांचं सरकार आहोत, आम्ही शोषित पीडित वंचित सरकार आहोत, आणि दुसरीकडे याच शोषित पीडित वंचितांचं, याच गरिबांचं, या सर्वसामान्य जनतेच्या हक्कांचे असलेले त्यांचे मूलभूत अधिकार, त्यांच्या शिष्यवृत्त्या, त्यांचे न्यायिक अधिकार, शैक्षणिक अधिकार सर्वसामान्यांकडे काढले घेतात. आज सोळा हजार पाचशे शाळा जिल्हा परिषदेच्या या महाराष्ट्रामध्ये बंद करण्याचा निर्णय त्या सरकारने घेतला होता. मागच्या काळामध्ये या सरकारने याच मागच्या काळामध्ये या अलीकडच्या काळामध्ये या सरकारने हा निर्णय बंद करत घेत असताना या निर्णयाच्या अधीन या शाळांना काही एक प्रायव्हेट कंपनीना या शाळा काही एक प्रायव्हेट कंपनीना देण्याच्या त्या ठिकाणी कबूल केलं. म्हणजे जिल्हा परिषदेच्या शाळा आता प्रायव्हेट कंपनी, कॉर्पोरेट कंपनी चालवणार होत्या. मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्हा आम्हा गोरगरिबांची मुलं ज्या जिल्हा परिषद शाळेच्या माध्यमातून शिक्षण घेण्याचा अधिकार प्राप्त करतात, त्या शाळा जर कॉर्पोरेट कंपन्यांना दिल्या गेल्या तर मग तुमच्या आणि आमच्या गरिबांची मुलं शाळेत जाणार कुठे आणि शिक्षण घेणार कुठे? हे लक्षात घेतलं पाहिजे. हे वास्तविक चित्र आहे. तुम्हाला दाखवताना हे दाखवलं जातं की ये सरकार मोदी की सरकार है, ये गरीबों की सरकार है, ये गरीबों जनता की सरकार है. पण मुळात हे असं नसतं. आम्हाला फक्त जे चित्र दिसतं ते चित्राला आम्ही भुलतो आणि आम्ही जाऊन कुठलं तरी बटन दाबतो आणि आमच्या आयुष्याचं पुढच्या पाच वर्षाचं नुकसान करून घेतो. तुम्ही आणि आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, थोडं सतर्कतेने वागलं पाहिजे, थोडं त्या ठिकाणी जाणीवेने वागलं पाहिजे की आपली जबाबदारी काय आहे आणि त्या जबाबदारीच्या माध्यमातून आपण आपल्या पक्षाच्यासाठी, म्हणजे ज्या पद्धतीने आज तुम्ही निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून पवारसाहेबांचे कार्यकर्ते म्हणजे आज सभागृहामध्ये उपस्थित आहात, त्यासाठी आपली नैतिक जबाबदारी काय आहे हे लक्षात घेऊन आपण काम केलं पाहिजे. आणि त्यासाठी हे काम करत असताना तुम्हाला आणि आम्हाला अशा प्रकारच्या बैठकाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी बैठक असेल, ज्या ठिकाणी या ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये बैठक असेल, तिथे न विचारता, न बोलवता, न मानपान देता, न सन्मान देता त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. हे तुम्ही आणि मी लक्षात ठेवलं पाहिजे. तर बाळ्यामामासारखे उमेदवार, तर बाळ्यामामासारखे कार्यकर्ते, तर बाळ्यामामासारखे निष्ठावंत या दिल्लीच्या सभागृहात जाऊ शकतात. ही तुमच्या आणि आमची जबाबदारी असणार आहे.